खरं म्हणजे याची माहिती कोणालाच असायला नाही पाहिजे प्रशासकांनी एवढी गोपनीय ठेवायला पाहिजे होती ती पण सगळे एजंट ठेवले होते आणि प्रत्येकाच्या वॉर्डामध्ये मॅच मॅचिंग करून रचना आहे बदलापूरच्या जनतेला अंधारात ठेवण्याचं काम या प्रशासकांनी केलंय आणि म्हणून बदलापूरच्या जनतेचा पैसा त्याचा दुरुपयोग या नगरपालिकेत चाललाय मी आज बदशिद्ध आमदार आहे खासदारी तशी आहेत आम्हाला सुद्धा कधी कुठल्याही कामांच्या बाबतीमध्ये विश्वासात घेत नाहीत स्वतःच्या मनमानीने ठराव केले जातात नियमाच पूर्ण पालन करूनच त्या ठिकाणी रचणारा वा करायला पाहिजे होती यांनी वाढ रचना करत असताना कोणालाही विश्वासात घेतलं नाही वार्डा वार्डामधून मधून काही लोकांच्या बरोबर मॅच फिक्सिंग केल्या आणि त्याच्यामधून वार्डांच्या रचना केल्या खरं म्हणजे नदी पास करून वार्डाची तुटाई करता येत नाहीत हायवे असेल तर तोही हायवे क्रॉस करून बाहेरच्या बाजूला जाता येत नाही तीन वार्ड एका ठिकाणी जे पाडायचे आहेत आता जे वाढल्या पॅनलचा करायचे येतो दोनशे पॅनल आहे पण एक वाढतो म्हणून आपल्याला तीन करायचे आहेत तर एक तो सुरुवातीला करायला पाहिजे किंवा एक तर त्या शेवटच्या ठिकाणी करायला लागतो आणि लोकसंख्येचा विचार न करता मध्येच कात्रपच्या भागामध्ये करून टाकलाय या खरं म्हणजे याची माहिती कोणालाच असायला नाही पाहिजे प्रशासकांनी एवढी गोपनीय ठेवायला पाहिजे होती ती पण सगळे एजंट ठेवले होते आणि प्रत्येकाच्या वार्डामध्ये मॅच फिक्सिंग करून यांना रचना केलेली आहे बदलापूरच्या जनतेला अंधारात ठेवण्याचं काम या प्रशासकने केलंय आणि म्हणून बदलापूरच्या जनतेचा पैसा त्याचा दुरुपयोग या नगरपालिकेत चाललाय तो या नगरपालिकेमध्ये पुन्हा या प्रशासकाला तीच इच्छा आहे आणि ती जर करायची असेल तर राज्य सरकार त्याच्यावर निश्चितपणे तक्रार केलेली आहे त्याच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही ती कारवाई व्हावी ही माझी मागणी आहे आणि मी मागणी ती केलेली आहे तेच नाही प्रशासक हा मी आज पदशिद्ध आमदार आहे खासदारी तशी आहेत आम्हाला सुद्धा कधी कुठल्याही कामांच्या बाबतीमध्ये विश्वासात घेत नाहीत स्वतःच्या मनमानीने ठराव केले जातात त्या ठरावांची पण चौकशीची पूर्ण माहिती घेतलेली आहे आणि त्या बाबतीत चौकशी करायला उच्चस्तरीय समिती नेमून त्याच्यावर कारवाई करावी अशा प्रकारचा निर्णय म्हणजे जनतेने बोलण्यापेक्षा काही लोकांनी सांगितलं आमचा मी गट बरोबर करून घेतलाय माझा मी वार्डामध्ये बरोबर जॉईन करून जो घेतलंय अशा प्रकारचं रचना करणं चुकीचं आहे आणि ही माहिती व्हायला पाहिजे ना एकतर त्यांनी गोपनीय ठेवायला पाहिजे ती की लोकांच्या हातामध्ये फिरायला लागली सगळी माहिती मग ते मला माझ्या हातामध्ये नकाशा सह आलेला आहे मी केवळ बोलत नाही त्यांचा नकाशा अठरा तारखेला येईल ना तुम्हाला तो नकाशा मी देईल त्याच्यात तंतोतम तं मी तक्रार केले मुख्यमंत्र्यांच्याकडं नगरविकास सचिव मुख्य नगर सचिव आणि निवडणूक आयोग यांच्याकडे सगळ्या रितसरपणे हा फक्त प्रशासकाच्या आर्थिक देवाणघेवाणीच्या घेवाणीच्या माध्यमातून घडलेला आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची मी तक्रार केली वसई मध्ये पण भ्रष्टाचार काय झाला तो तुम्ही पाहिला प्रशासक अशा प्रकारच्या चुकीचं करत असेल तर त्यांना काय सजा झाली ती आपल्याला कळपन आहे ती बदलापूरला पण होईल कारण ते आज सोपं नाही ते बदलापूरच्या सगळ्या या भ्रष्टाचाराच्या चौकशा मी उच्चस्तरीय चौकशीकडे पाठवतोय आणि त्याला मग बदला वसईचा फॉर्म्युला वापरावा ही माझी मागणी राहणार आहे सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासहरतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीती राय लेट्स अप ओरिल मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना फॅनरन्स बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आनेवागा का जानेवागा है जानेवागा का राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा